नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी आलो होतो सोनगीर या गावी, धुळे जिल्ह्यातील सोनगीर या गावी. त्या ठिकाणी तांबे पितळाचे भांडे अतिशय प्रसिद्ध आहेत. या ठिकाणी बघू शकतात की या सोनगीर गावामध्ये प्रत्येक त्या ठिकाणी गल्लीमध्ये तांब्या पितळाचे व्यापारी त्या ठिकाणी दिसून येतात. अतिशय उत्तम असा व्यवसाय या ठिकाणी ते चालवत असतात. आम्हीही एका दुकानामध्ये काही भांडे बघायला आलो होतो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी एका दुकानात आलो असताना कलही भांड्यांना जी केली जाते तर ते काम हे काही कारागीरसुद्धा आपल्याला करताना दिसत आहेत. या ठिकाणी त्यांचं जे काही गोडाऊन होतं तर त्या ठिकाणी भांडे वगैरे उतरवण्याचं काम सुरू होतं. आणि या दुकानात देखील बघा की सर्व उत्तम असे तांबे आणि पितळाचे भांडे, देव, त्याचबरोबर सुशोभीकरणासाठी जे काही घरामध्ये वस्तू लागतात किंवा शोकेशमध्ये वस्तू लागतात तर त्या या ठिकाणी अतिशय चांगल्या किमतीमध्ये मिळतात, हे आपण बघू शकतात. अशाच एका दुकानामध्ये मी देखील आलेलो होतो. आमच्या घरची मंडळी सर्वजण फॅमिली त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यानंतर घरी येऊन मग लहान लेकरांसोबत थोडा वेळ खेळत बसलो. आणि मित्रांनो, खरोखर अशा ठिकाणी गेलंच पाहिजे. त्यानंतर मालेगावजवळील एका गावात जाऊन त्या ठिकाणी हळदीचा कार्यक्रमसुद्धा अटेंड केला. मित्रांनो, आपल्यालासुद्धा भांडे लागतील तर नक्की सोनगीरला या. धन्यवाद सगळ्यांचे.